नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्यांच्या शेडमध्ये आपण शंभर टक्के करा नवीन धानाच्या तुशीचा वापर. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्यांच्या शेडमध्ये आपण शंभर टक्के करा धानाच्या नवीन तुशीचा वापर. पण पावसाळा सुरू होण्यापूर्वी आता कोंबड्याच्या शेडमध्ये नवीन धानाच्या तुशीचा वापर का करावा, नवीन धानाच्या तुशीचा वापर किती करावा आणि जर आपण पावसाळ्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमध्ये धानाच्या नवीन तुशीचा वापर केला तर या ठिकाणी आपल्याला फायदा काय काय होणार, आणि जर आपण पावसाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्यांची तूस बदललीच नाही आणि जी जुनी तूस होती ती जशास तशी ठेवली तर याचं आपल्याला काय होणार नुकसान, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी आपण जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल.
तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल. घंटी आल्यानंतर त्या ठिकाणी घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपण कोंबड्यांच्या शेडमध्ये शंभर टक्के करायला पाहिजे धानाच्या नवीन तुशीचा वापर. मग पावसाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमध्ये धानाच्या नवीन तुशीचा वापर का करायला पाहिजे? जर आपण नवीन धानाच्या तुशीचा वापर पावसाळा सुरू होण्यापूर्वी कोंबड्याच्या शेडमध्ये केला तर याचा काय होणार फायदा, आणि जर नाही केला तर याचं काय होणार नुकसान? या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओ अंतर्गत आपल्याला घ्यायच्या आहेत मित्रांनो समजून. तर मित्रांनो, मी व्हिडिओची सुरुवात करून आपल्याला प्रत्येक गोष्ट समजावून सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत आता आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य आणि चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव थेट सामील होऊ शकतो. एकदा तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील झाले तर आमच्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण आमची काम करण्याची पद्धत अशी आहे की ज्यामुळे आपल्या समोर एकही समस्या राहणार नाही. कारण आम्ही खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत करतो. आम्ही कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो. जसं की कोंबडीचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण. एवढं करून जर कोंबड्यांवरती पिल्लांवरती आजार आला की तात्काळ तुम्हाला उपाय व मेडिसिन सुचवल्या जाते, ज्यामुळे आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आपण इन्क्युबेटर मशीन म्हणजे हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आमच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त करू शकतात आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठीही आम्ही सहकार्य करत असतो. म्हणजे ओव्हरऑल अशी परिस्थिती की आम्ही प्रोडक्शन टू मार्केटिंग म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य करतो. मार्गदर्शनाची पद्धत अशी की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम जो स्वतः मी घेतो लाईव्ह मित्रांनो, आणि इतर दिवशी समस्या आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपण लखन सर म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट हा क्रमांक यावरती कॉल करून आपल्या प्रश्नांची या ठिकाणी मिळू शकतात मित्रांनो शंभर टक्के उत्तरे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की सर आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं पण कसं सांगा, यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सरांनी फोन उचलला, सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ किंवा eight two six five zero double eight four six zero नाहीतर बयासी पैसष्ट झिरो अठ्ठावीस चारशे चारशे साठ तर या हा जो क्रमांक आहे याच्यावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये होणार आणि तिथून पुढे तुम्हाला आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती ट्रेनिंगबद्दल पूर्ण माहिती. तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आहे आणि यातून चांगल्यापैकी कमाई करायची आहे तर योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे योग्य मार्गदर्शन मित्रांनो आपण देत आहोत. त्यामुळं ही संधी दवडू नका आणि तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आपला मुख्य विषय काय की आता उन्हाळा संपत आलाय, आता पावसाळ्यामध्ये आपण प्रवेश करणार. पण पावसाळा सुरू होण्यापूर्वी काही गोष्टी आपण जर केल्या तर या पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्या आजारी पडणार नाही. तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यात कोंबड्या आजारी का पडतात? तर अवतीभोवतीच्या वातावरणामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, या ओलसरपणामध्ये बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूचं संवर्धन होतं. याच्या संपर्कात कोंबड्या आल्या किंवा त्याच्या माध्यमातून गढूळ पाणी, गढूळ खाद्य त्यांनी जर त्या ठिकाणी खाल्लं, म्हणजे गढूळ पाणी दूषित खाद्य जर त्या ठिकाणी खाण्यात आलं तर या माध्यमातून कोंबड्यांना आजार होतो आणि या आजारामुळे कोंबड्या दगावू शकतात. आणि यापासून जर स्व कोंबड्यांची सुरक्षा करायची असेल तर आपल्याला एक छोटासा बदल आपल्या शेडमध्ये करावा लागेल.
कोणता बदल करायचा आहे तर लक्षात घ्या, आपला शेड आहे समजा. आता शेडमध्ये जुनी तूस आहे, तर ही जुनी तूस कशी राहते की पाण्याला ओढून घेण्यासाठी असक्षम असते. आता उन्हाळ्यात ते ॲडजस्ट होऊन गेलं आपलं, त्या ठिकाणी सगळं ओके झालं. पण जुनी धानाची तूस असेल तर प्रॉब्लेम काय ते तुम्हाला सांगतो की पावसाळ्यामध्ये ओलावा जास्त असतो, एकतर आर्द्रता जास्त असते म्हणून आपोआप ओल फुटते, काही जर थेंब मधात आले तर त्याची ओल, त्यानंतर ड्रिंकरमधलं पाणी सांडलं तर त्याची ओल, आणि सरासरी पावसाळ्यामध्ये कोंबड्या या पातळ संडास करतात, यामुळे सुद्धा येणारी ओल. यामुळे सातत्यानं जुन्या तुशीवरती ओलसरपणा जास्त राहिल्या कारणास्तव त्या माध्यमातून तिथं फंगल इन्फेक्शन म्हणजे बॅक्टेरिया वाढतो. या बॅक्टेरियामध्ये जर ड्रि आपल्याला ड्रिंकरमधलं पाणी पडलं तर आणखीन अडचण, आणि सोबतच जर फीडरमधलं खाद्य पडलं तर त्याच्या ते खाद्य दूषित जर आपलं कोंबड्यांनी खाल्लं तर कोंबड्या आजारी पडणार. शिवाय अमोनियाची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते आणि येन केन प्रकारे तिथं जीवाणूचं संवर्धन झालं की आपल्या कोंबड्या आजारी पडल्या म्हणून समजा. म्हणजे आपलं जर कोंबड्याखाली टाकलेलं लिटर म्हणजे धानाची तूस जर ओली असेल किंवा ती ओली राहत असेल किंवा ओलसरपणा जाणवत असेल तर या परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, ही धोक्याची घंटा आहे, धोक्याची सूचना आहे आणि यामुळे आपला फार्म अडचणीत येऊ शकतो, कारण कोंबड्या आजारी पडण्याची शक्यता आहे. याला रोखायचं कसं आता मित्रांनो, खूप सोपा उपाय. पावसाळा सुरू होण्यापूर्वी जुनी तूस काढून टाका, सगळं साफसफाई करा, बी नाईन झिरो फोरचा स्प्रे एकदा करून घ्या, मस्त अठ्ठेचाळीस तास आपला फार्म कोरडा होऊ द्या आणि त्यानंतर नवीन धानाची तूस त्या ठिकाणी आणा आणि दोन ते तीन इंचाचा थर द्या मित्रांनो, काय होत नाही, टेन्शन नाही. आणि ही या पद्धतीनं जर आपण थर दिला तर काय होते, नवीन तूस असल्या कारणास्तव थोडं जरी पाणी पडलं, कोणते असो मग ड्रिंकरमधलं पाणी, कोंबड्याची संडास असू द्या असू द्या पातळ, नाही तर बाहेरून येणारा ओलसरपणा हे लवकर ओढून घेते आणि लवकर ओढून घेतल्यामुळे काय होते, ते धानाची तूस लवकर कोरडी पडते आणि कोरडी धानाची तूस असेल तर तुम्हाला एकशे एक टक्का सांगतो कोंबड्यावर येणारे सत्तर टक्के आजार इथं कमी होण्यास मदत होत असते. म्हणून तुम्हाला काय सांगतोय मित्रांनो की जेवढं होईल तेवढी आपली धानाची तूस कोरडी असलेली बरी. तर एकच उपाय आहे की पावसाळा सुरू होण्यापूर्वी धानाची नवीन तूस टाका मित्रांनो. हिची कार्यक्षमता नव्वद ते एकशे वीस दिवस राहते, तोपर्यंत पावसाळा आटोपून जातो, म्हणजे टेन्शन राहत नाही. कोरडी तूस या ठिकाणी आजार येऊ देत नाही आणि आजार आला नाही तर मित्रांनो कोंबड्या आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन देतात. मग आपल्याला पावसाळ्यात कोंबड्या आजारी होण्यापासून रोखायचं आहे का? जर होय तर मित्रांनो विनंती करतो तुम्हाला की तुम्ही कोंबड्या खाली जे लिटर असते, धानाची जी तूस असते ती पावसाळ्यापूर्वी बदलून नवीन तूस टाका आणि बघा या पावसाळ्यात तुमच्या कोंबड्या आजारी पडणारच नाहीत. काही जण म्हणतात नाही केलं तर आजारी पडतील, मग मी तरी काय करू याच्यामध्ये, आणि आजारी पडल्या तर विनाकारण नुकसान होईल. पुन्हा मग फोन लावताल की सर औषध सांगा, कशाला अडचणीत यायचं.
आपल्याला खर्चच काय होणार नाही ना, आणा धानाची तूस, जास्त काही महाग पण नाही आणि टाकून द्या खाली, बस. सगळ्या टेन्शनचा एकच इलाज. आणि माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी अडचण येण्या अगोदर थोडं कडू बोलतो आणि स्पष्ट जे काही ते सांगतो, म्हणून तुम्हाला माझा राग येतो. पण ज्यावेळेस तुम्हाला माझ्या भावना कळतात त्यावेळेस वाटते की नाही गड्या आपले सर म्हणतात तेच खरे, म्हणून सांगतो. तुम्हाला माहिती असो नसो, माझं ऐकत असाल तर काय करा, पावसाळा सुरू होण्यापूर्वी धानाची तूस प्लीज बदला आणि नवीन धानाची तूस टाका. मग बघा मित्रांनो, या पावसाळ्यात रिझल्ट तुमच्या कोंबड्या आजारी पडणारच नाही. तर मित्रांनो, धानाच्या तुशीबद्दल हे होतं संपूर्ण विश्लेषण. आणि अधूनमधून एकच काम करा, आठ आठ दिवसाला, दोन दिवसाला, चार दिवसाला जसं वेळ मिळतो धानाची तूस आलटीपलटी करत जा, म्हणजे अमोनिया गॅसची निर्मिती होणार नाही आणि जे काही खालची कोरडी बाजू आहे वरण खाली वरची ओलसर बाजू खाली जाईल, ज्यामुळे आपल्या तुशीला पूर्ण पावसाळ्यामध्ये काहीही होणार नाही. तर हीच माहिती मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो बघा. आणि ही माहिती घे घेतल्यामुळे कित्येक कुक्कुटपालक बांधव आहेत की जे आज लाखोंचा निव्वळ नफा कमवाले. आता मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा वाटते की सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं, लाखोंचा निव्वळ नफा आपण पण मिळवावं, कारण मार्गदर्शन नसेल तर आपल्याला अडचणीच कळत नाहीत आणि मग आपल्याला अडचणी अचानक येतात त्यावेळेस मग आपण पळत सुटतो. मग हे सगळं जर आपल्याला दूर करायचं असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा ना सामील. सामील कसं व्हायचं तर एकच काम करायचं, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर फोन करा. लखन सरांनी फोन उचलला, त्यांना म्हणा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर काय करतील, तुम्हाला म्हणतील तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड द्या टाकून. एवढं केलं की लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero टाकतील. बस त्यावर पाचशे रुपये टाकून आपण स्क्रीनशॉट पाठवा. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला हे मार्गदर्शन मिळणार आहे, ज्यामुळं जगातील कोणतीच शक्ती या व्यवसायातून तुम्हाला बऱ्यापैकी इन्कम कमावण्यापासून आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. आता याबरोबरच मित्रांनो आपली मदत व्हावी म्हणून आपण छत्तीस जिल्हे आणि छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत, वा मदत व्हावी म्हणून आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी एकच काम करायचं, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड द्या टाकून. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर तात्काळ जोडून घेतील, ज्यामुळे तुमच्या ओळखी वाढतील आणि तुम्हाला विक्रीसाठी होईल मदत. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला किंवा पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपण धानाची नवीन तूस टाकावी, त्याचे काय फायदे असतात तुम्हाला समजावून सांगितलं, नाही टाकलं तर काय नुकसान होऊ शकते हे सुद्धा समजावून टाकलं. या व्हिडिओबद्दल व इतर कुक्कुटपालनाबद्दल काय अडचणी असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.